उद्धव ठाकरे यांना राम मंदिरच्या निमंत्रण देण्यात आलं माझं संजय राऊत असं म्हणताय का जेव्हा राम मंदिरचं बनवायचं होतं तेव्हा उद्धव कोटी रुपये दिले होते नाही कोटी तर कोटी तर भरपूर लोकांनी दिले उद्धव ठाकरे म्हणून काही त्यांना पण खरं म्हणजे आमच्या नेत्यांनी वारंवार सांगितलं की त्यांचं काय योगदान आहे मी दोन से वेळा सेवेत गेलेलो होतो मी वीस दिवस जेलमध्ये होतो मी ज्यावेळेला बाबरी मशीदचा ढाचा पाडला गेला त्यावेळेला तिथे होतो उद्धवजी कुठे होते ते घरामध्येच बसलेले होते ते काही तिथे कधी आले नाही कधी त्या ठिकाणी आलेले नाही आणि म्हणून तुमचं योगदान काय त्या ठिकाणी तुम्हाला इतकं काय वाईट वाटतं मला बोलवलं जातं तुम्ही साधे आमदार आहात एम एल सी ते तुम्ही कधी विधानसभेत पाय ठेवत नाही कधी येऊन बघत नाही आणि म्हणून मला वाटतं की त्यांना बोलवलं काय नाही बोलवलं का कारण तिथे खूप मोठे व्हीआयपी आहे त्या ठिकाणी आणि म्हणून त्यांना एवढं वाईट वाटण्याचं कारण नाही उद्धव ठाकरे व्हीव्हीआयपी नाही का नाही मला वाटतं शासनाच्या दृष्टीने ते नसतील शास्त्राच्या दृष्टीने ते नसतील त्यामुळे त्यांना बोलायला नसेल पण ते जे वारंवार सांगत आहे आम आमच्यामुळे आमच्यामुळे तर तुम्ही मला मी सगळ्या गोष्टीचा साक्षीदार आहे मी दोन्ही तिन्ही वेळेला त्या ठिकाणी होतो मला सांगा काय त्याचा संबंध आहे त्या ठिकाणी काय कधी आले अनेक काहीतरी त्यावेळेला कुठे कारसेवेत होते का फक्त आपलाच वाजा वाजवायचा आमच्यामुळे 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 तर सगळ्या देशाला आणि जगाला माहित आहे कारसेवक कोण होते म्हणून हे की सांगण्याची गरज आहे का पण आपला ढोल वाजवत बसायचा कुठेतरी आणि मी मी करायचं त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी एवढं वाईट वाटून घेण्याचं कारण नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करा